काल सायंकाळपासून सोलापुरात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका शहर व परिसरातील जनजीवनाला बसला आहे. अनेक भागात रस्त्यावर पाणी साचले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. विशेषतः सोलापूर ते होटगी गावाकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी खबरदारी म्हणून सोलापूर होटगी रस्ता तात्पुरता बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याने काही छोटे वाहन बंद पडले, तर काही ठिकाणी दुचाकीस्वारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. यामुळे पोलिसांनी रस्त्यावर बॅरिकेड्स उभारून वाहतूक वळवली. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले की पुढील काही तास सोलापूर होटगी रस्ता टाळावा व पर्यायी मार्गाचा वापर करावा. दरम्यान हवामान विभागाने सोलापूर जिल्ह्यासाठी पुढील 24 तासांमध्ये अजूनही जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासन सतर्क झाले असून बचाव पथक, पोलीस दल व महापालिका यंत्रणा तयार स्थितीत ठेवण्यात आली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.